नाही, कौतुक केलं पाहिजे तुमचं. म्हणजे असे निडरता पाहिजे. आणि त्यावेळेला तेवढी त्या समयसूचकता तुमच्याकडे आली, तुम्ही घेतली की बाबा असंही नडायचं आणि तसंही असंही काहीतरी होणार आहे, त्यापेक्षा काहीतरी करून जाऊया. वा, म्हणजे खूपच तुम्हाला बघून आता सगळ्या शेतकरी महिलांमध्ये एक नवीन शक्ती मिळणार.
कुठं होते? आवाजच आहे.
हे मी इतकं प्राऊड फील केलं ना की काम सोडून म्हटलं पहिलं तुम्हाला भेटायचं आणि मग पुढचं काम बघूया.
बहुतेक घरी येऊन जाऊन प्रत्येकाला माहिती द्यायची असते, ते करत होत्या त्यावेळेस.
बिबट्याला काय असं काही नाही, बिबट्या एकदम लालची प्राणी असल्यामुळे कुठं पण लावला आपल्याला शक्यतो घरापाशी पिंजरा.
आणि तुमच्या या सगळ्यात महत्वाचा हा गळा बंद असल्यामुळं ती जी झेप मारली ती गळ्यावर.
ऐका ना ताई, ते काय सांगताय
इकडे काय माहिती आहे का, आपण पिंजरा तिथं का लावला? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिबट्याचं सध्या आजकाल असं झालं आहे एक व्ह्यू, आपल्याला भक्ष्य, तर भक्ष्य कुठे भेटेल आपल्याला? तर घरापाशी कुत्रं भेटेल, कुठं शेळी भेटेल, कुठं कोंबडी भेटेल. तर त्यासाठी आपण तो घरापाशी लावलेला आहे की जेणेकरून काय होतं, ऊसाला इकडं जास्त येणार नाही. म्हणजे आपल्या लोकांचा काय व्ह्यू होतो तर आपण एकदम गचपणात लावा, पण तसं नाही. बिबट्याचं काय आता व्ह्यू काय झाला आहे का, एखाद्या ठिकाणी घर आहे, कुठं लाईट दिसतोय, तर मग त्या ठिकाणी गोठा आहे, तिथं आपल्याला कोंबडी भेटेल किंवा भक्ष्य भेटेल किंवा एखादं कुत्रं भेटेल लाईटच्या ठिकाणी.
गोठा आहे, गोठा आहे.
त्यासाठी बिबट्या तो आपण तो घरापाशी थोडं लावतो असं, का जेणेकरून तिथं लगेच येईल. असं नाही का अगोदर आपल्याला कधी शेतीपाशी लावावा लागतो किंवा काय असतं. आता बिबट्याला आपण जज नाही करू शकत किंवा आपल्या म्हणण्यानुसार बिबट्या येऊ शकत नाही. बिबट्या कुठं पण येऊ शकतो, म्हणजे असं नाही होऊ शकत. कारण मी आता तुमचे व्हिडिओ वगैरे बघितले सगळे, वारवडे चौकात जातो, आळे फाट्याच्या एका बिल्डिंगमध्ये जिन्यात पण गेला बिबट्या.
सर, तो वारवडच्या चौकात पण जाईल. प्रश्न काय आहे इथं? शक्य आहे ना, एवढंच अंतर होतं ना. हो.
त्यामुळे बिबट्याचा आपल्याला असं सांगू शकत नाही का गचपणातच येईल बिबट्या. बिबट्या आपल्याला इथं पण येऊ शकतो.
हे खोरं होतं का?
फक्त असं आहे का आपण जो पिंजरा लावला त्याच्यामध्ये भक्ष्य
हो, हेच खोरं होता.
बाई
आपण ठेवलेलं पाहिजे,
हे फेकून मारलं.
त्याचा हे आहे ना, त्याला टोचलं गेलंय. हे
त्या खोऱ्याने
भक्ष्य आपण ठेवलेलं
साईड आहे ना,
वाचवलं.
पाहिजे आणि जेणेकरून भक्ष्य असलं म्हणजे बिबट्या तिथं येणार.
ही साईड टोचली गेली त्याला,
हां,
बिबट्या इतका लालची प्राणी असा कुठंच नाही, त्यामुळे तो येईल.
त्याच्यामुळं तो पळाला. म्हणजे हे खोरं मी अशी ताकदीने हे केलेलं आहे त्याला.
त्यामुळे हे बघू फक्त आपल्याला पिंजरा लावताना जसं असा झाकून ठेवलेला आहे तसं झाकलेलं पाहिजे कधी पण, असं म्हणजे की जेणेकरून त्याला सहज ट्रॅप होईल.
चव्हाण साहेब विचार करा ना की एवढ्याशा हुकाने त्याला लागल्यामुळे ह्या ताईची हे कौतुक करावं तेवढं कमी आहे.
हां बरोबर. हां हां, ते नाही, ते मी त्यांना चांगलं कौतुकच करा म्हणून तुम्ही भेटायला आलो म्हणलं पहिलं बघू. मी काल ॲक्च्युली पुण्याला मिटिंगला होतो, पण म्हणलं पहिलं भेटू म्हणलं तुम्हाला का
धन्यवाद. अच्छा.
नाही पण आता आमची मागणी
जेणेकरून हल्ला आपल्याला.
नाही, मी तर
हां
वाणी साहेब,
साहेब तुम्हाला सांगू का?
हां
तुम्ही ही वाघीण बघितली जिने बिबट्याला झुंज देऊन स्वतः वाचली, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छिते का आता माझी मागणी असणार आहे सुधीर भाऊ मुनगंटीवारकडे, कारण ते राज्याचे मंत्री आहेत या खात्याचे, आणि म्हणून मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला या खुर्चीवर जिथे सातपुते बसले आहेत त्या खुर्चीवर एक महिला सक्षम अधिकारी द्या की जी या आमच्या ताईसारख्या शेतकरी महिला जर एका बिबट्याला झुंज देऊ शकते तर इथल्या प्रश्नांना झुंज देण्यासाठी एका महिलेला संधी मिळावी, जेणेकरून ती महिला प्रत्येकाचं दुःख समजू शकते आणि त्या भावनेतून काम करू शकते, अशी आता माझी पूर्ण खात्री झालेली आहे. ताई तुम्हाला बघून तुमची पण तीच खात्री आहे की नाही?
माझी पण तीच खात्री आहे, म्हणजे विश्वास हो, महिला हे पाहिजे.
हां, महिलाच अधिकारी पाहिजे जिने इथे आल्यानंतर जिव्हाळ्याने प्रश्न शेतकऱ्यांचा विचार करून, शेतकऱ्यांच्या लेकरांचा विचार करून, त्यांचा असणारा जो होणारी हानी आहे त्याचा विचार करून गांभीर्याने पावलं उचलेल अशी महिला अधिकारी आपल्याला पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.